या प्रभागामध्ये येत असताना मला एक वेगळ्या प्रकारचं समाधान आहे की या प्रभागाने सातत्यानं भारतीय जनता पार्टीला सहकार्य करण्याच्या बाबतीमधली भूमिका मागच्या काळामध्ये घेतलेली. मी आमदार व्हायच्या आधी देखील या प्रभाग क्रमांक आठ मधल्या नागरिकांनी खूप मोठं प्रेम हे मला दिलं. विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त देखील भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलवण्याचं काम या प्रभागामधल्या लोकांनी केलं आणि त्यामुळे या प्रभागातल्या लोकांकडनं माझी देखील अपेक्षा राहते की आपण जोपर्यंत भारतीय जनता पार्टीला चालना देत नाही, जोपर्यंत आशीर्वाद देत नाही, तोपर्यंत वेगाने भारतीय जनता पार्टी प्रगती करू शकत नाही. आणि त्यामुळे या प्रभागाकडे आपण आपला बालेकिल्ला म्हणून पाहतो, या प्रभागाकडे खूप वेगळ्या दृष्टीनं आपण पाहतो आणि त्यामुळे या निवडणुकीच्या निमित्तानं येणाऱ्या दोन तारखेला आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे. भारतीय जनता पार्टी दोन हजार चौदा साली देशामध्ये सत्तेत आली. दोन हजार चौदा पासून एकोणीस पर्यंतचा पहिला कार्यकाल मोदीजींचा झाला, एकोणीस पासून चोवीस पर्यंतचा दुसरा कार्यकाल झाला आणि आता तिसरा कार्यकाल आदरणीय मोदीजींचा चालू आहे. एकशे चाळीस कोटीच्या आपल्या देशामध्ये परत परत जेव्हा एकदा व्यक्ती निवडून येतो एखादा, त्यावेळेला त्या व्यक्तीचं काम, त्या पक्षाचं काम खूप चांगलं असल्याशिवाय परत परत आपल्याला निवडून येता येत नाही. आपण आज सगळेजण जाणता की एखाद्या प्रभागामध्ये परत नगरसेवक व्हायचं असलं तर किती त्रासाचं असतं, मग देशामध्ये परत परत निवडून यायचं असेल तर देशाने स्वीकारल्याशिवाय हे शक्य नाही. आणि देशाने आपल्या नेत्यांना स्वीकारलं, आपल्या पक्षाला स्वीकारलं, ही देशामधली परिस्थिती देखील आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या समोर मी मांडू इच्छितो. कराडच्या विकासासाठी एक वेगळी संकल्पना आपण मागच्या काळामध्ये ठेवली. विधानसभेचा सदस्य म्हणून मी निवडून गेल्यानंतर एक वर्षाचा लेखाजोखा ज्या वेळेला आम्ही जनतेसमोर मांडतो त्यावेळेला एक वर्षामध्ये आपण काय केलं हे आपण जनतेसमोर व्यवस्थित मांडू शकलो पाहिजे, हा विचार पहिल्यापासून माझा होता. मी आढावा घेतला की या वर्षभरामध्ये आपण काय केलं आपल्या कराडकरांसाठी. ज्या वेळेला नव्यानं विधानसभेचा सदस्य झालो, प्रत्येक विभागाचा आढावा घेतला. विभागाचा आढावा घेत असताना सार्वजनिक बांधकाम खात्याचा देखील आढावा घेतला. सार्वजनिक बांधकाम खात्याचा आढावा घेतल्यानंतर तिथल्या लोकांनी उत्साहामध्ये मला सांगितलं की साहेब, हा कराडचा ब्रिटिशकालीन पूल आहे, मी एकदा ऐकून घेतलं, परत एकदा दोनदा त्यांनी सांगितलं की हा ब्रिटिशकालीन पूल आहे. मी म्हटलं हे आपल्या कर्तृत्वाचा भाग नाही, हे आपण न केलेल्या कामाचा पुरावा आहे की इंग्रज जाऊन अठ्याहत्तर वर्ष झाली आणि अठ्याहत्तर वर्षानंतर म्हणताय की इंग्रजांनी बांधलेला पूल अजून आहे. इंग्रजांनी बांधलेला पूल नव्यानं का आपण केला नाही? कराडला एवढं ट्रॅफिकची अडचण आहे, त्याचा विचार का बरं राज्यकर्त्यांनी आजपर्यंत केला नाही? किती वेळाला कराडला खूप मोठी सत्ता मिळाली तरी सुद्धा का त्या पुलाकडे लक्ष गेलं नाही? आज ज्या वेळेला हायवेचं कंजेशन होतं, हायवेवर ट्रॅफिक जॅम होतो, तेव्हा आता त्या जुन्या पुलाकडे लोकांचं लक्ष गेले गेलं की या पुलाचा पुनर्विकासच झाला नाही, नव्यानं हा पूलच उभा झाला नाही. मी हा विषय मनामध्ये घेतला, आदरणीय नितीन गडकरी साहेबांसमोर हा विषय मांडला. नितीनजींना मी म्हटलं की आदरणीय साहेब, मला कुठल्याही परिस्थितीत नवीन कृष्णेचा पूल हा तुम्ही द्या. आणि गडकरी साहेबांनी तब्बल पन्नास कोटी रुपये या जुन्या पुलाला नव्यानं उभा करण्यासाठी दिले. फोर लेनिंग पूल आपण करतोय आणि हा फोर लेनिंग पूल करत असताना सक्त सूचना सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना दिलाय की एखादा नगरसेवक माझं नाव सांगून ठेकेदार सुचवायला आला तर मला सांगा, त्याला आत घालायची व्यवस्था करू. कृष्णा नदीच्या पुलावर अजिबात कॉम्प्रोमाइज आपण करायचं नाही, कुठल्याही ठेकेदाराला फेवर करायचं नाही. ज्यांनी शंभर शंभर दोन दोनशे पूल बांधलेत अशा माणसाला त्या पुलाचं काम द्यायचं. शंभर वर्ष आपला तो पूल टिकला पाहिजे, अशा पद्धतीचं काम तिथं झालं पाहिजे आणि फोर लेनिंग आपल्याला तो पूल करायचा. आज मला आपण सांगा, कराड शहरामध्ये जर का हायवेला ट्रॅफिक जाम झाला तर कसं येणार तुम्ही कराड शहरामध्ये? आहे तुम्हाला रस्ता यायला? आज ज्या वेळेला रस्त्याचं जॅमिंग होतं त्यावेळेला आपले डोळे उघडलेत की आपल्याला पर्यायी मार्गच नाही. पण आता तुम्ही काळजी करू नका, फोर लेनिंग सुसज्ज असा पूल, देखना पूल. मी तर सातत्यानं सांगतो की पूल सुद्धा आपला देखणा असला पाहिजे, पुलाकडे बघताना सुद्धा आनंद लोकांना झाला पाहिजे, पुलाचं लाइटिंग सुद्धा चांगलं असलं पाहिजे, पुलामध्ये जात असताना लोकांना वाटलं पाहिजे की अरे शहर खूपच जोरात असेल, अशा पद्धतीचा पूल आपल्याला उभा करायचा. जी आर झालेला आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण काम चालू करणार. मी आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना विचारलं, म्हटलं का हो एवढं पंचायत समितीमध्ये येण्यासाठी लोक धडपडतात, पंचायत समितीची इमारत कुठं आहे? म्हटलं साहेब पंचायत समितीची इमारतच नाही. आणि पंचायत समितीची उमेदवारी मिळवण्यासाठी, निवडून येण्यासाठी काय काय लोक करतात याचा नियम नाही. आम्ही पंचायत समितीच्या इमारतीला पैसे राजू काका सँक्शन करून आणले, पंधरा कोटी रुपये सँक्शन करून आणले. आणि हे पैसे सँक्शन करतानाच मी मंत्री महोदय जयकुमार गोरे साहेबांना सांगितलं की साहेब पंधरा कोटीत होत नाही, अजून दहा कोटी रुपये तुम्ही द्यायचे, पंचवीस कोटी रुपयाचा आपण आउटले केलेला आहे. आणि पंचायत समितीची सुसज्ज इमारत एकाच ठिकाणी तुम्ही तिथं जाऊ शकाल अशा पद्धतीची एक इमारत आपण तिथं उभा करतोय. दैत्य निवारणीचं मंदिर आहे, दैत्य निवारणीच्या मंदिराच्या तिथं माझ्याजवळ लोक आले, लोक म्हटले की संरक्षण भिंतीसाठी पैसे तुम्ही दिले पाहिजे. मी म्हटलं लगेच तुम्हाला पैसे देतो. पाच कोटी रुपयाचा निधी दैत्य निवारणी मंदिराच्या तिथं संरक्षण भिंतीसाठी आपण ताबडतोब उपलब्ध करून दिला. नंतरच्या काळामध्ये लोक माझ्याकडे आली, बत्तीस मागण्या माझ्याकडे एका वर्षामध्ये केल्या.
बत्तीसच्या बत्तीस मागण्यांना पाच कोटी नव्वद लाख रुपये डीपीडीसीच्या माध्यमातून देण्याच्या बाबतीमधलं काम केलं. एवढ्यावरच आपण थांबलो नाही. माझ्याकडे काही लोक आले, कुंभार समाजाचे लोक आले, म्हटलं की आम्हाला सभागृह द्या. पन्नास लाख रुपयाचा निधी कुंभार समाजाच्या सभागृहाला दिला. ब्राह्मण समाजाचे लोक आले, ते म्हटले आमच्या सभागृहाला तीस लाख रुपये द्या. तीस लाख रुपयाचा निधी ब्राह्मण समाजाच्या सभागृहाला दिले. बुधवार पेठेमधले लोक आले, ते म्हटले की आमच्या सभागृहासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृहासाठी एक कोटी रुपये द्या. एक कोटी रुपयाचा निधी आपण तिथं दिला. लगेच लोक आले, म्हटले अभ्यासिकेसाठी एक कोटी रुपये द्या. अभ्यासिकेसाठी एक कोटी रुपये दिले. अहो मला सांगा भाऊ, नगर अध्यक्ष होण्यासाठी नगरपालिकेमध्ये जाण्यासाठी किती धडपड, प्रचंड. इच्छुकांची संख्या किती? भाजपकडे एकशे चार इच्छुक, जागा एकतीस. आणि त्या एकशे चार इच्छुकापैकी उमेदवारी ज्याला मिळणार नाही याची शंका आली, तो काय काय मला बोलला हे मी सगळं मेसेज जपून ठेवले. म्हटलं हे असावे माहितीसाठी आपल्याकडं. एक तर पट्टर माझ्याकडे आला आणि तो मला म्हटला की साहेब मी तुमच्यासाठी काहीही करायला तयार आहे, मी तुमच्यासाठी जीव देखील द्यायला तयार आहे. म्हटलं अरे कोणी मागितलं आहे, कशासाठी? कामधंदा कर, दुसरं काहीतरी कर. नगरसेवक होणं हे काय जीवनातला अंतिम उद्दिष्ट असू शकत नाही. माझ्याजवळ एक असा कार्यकर्ता आला, तो म्हटला की तिकीट न मिळाल्यामुळे मी असं ठरवलं होतं की पुलावरून उडी घ्यायची. हे कशासाठी? ज्या नगरपालिकेच्या इमारतीची डागडुजी पण तुम्ही केलेली नाही, अशा इमारतीमध्ये तुम्ही जाऊन बसता. काय तुमच्या सभागृहाची अवस्था विजू भाऊ, काय सभागृहाची अवस्था तुमच्या? नगरपालिकेमध्ये सामान्य नागरिक जाऊन त्याचं पटकिनी काम होईल अशी परिस्थितीच नाही तुमची. अहो डिजिटल नगरपालिका तुमची पाहिजे. नगरसेवकाला नागरिकांचे फोन जाता कामा नाही, पाणी नाही, लाईट नाही. डिजिटली मोबाईलवर गेल्यावर तिथं व्यवस्थित माणूस घरापर्यंत पोहोचला पाहिजे. काय अवघड आहे हो साहेब, खूप सोपा विषय आहे. नगरसेवकांनी मोठी कामं करावी अशी माझी इच्छा आहे. नगरसेवकांनी देशाच्या रिडेव्हलपमेंटचा अभ्यास करून, ज्या ज्या शहरांमध्ये रिडेव्हलपमेंट झाली त्याचा अभ्यास करून, आपल्या गावाचा अभ्यास करून आपल्या गावामध्ये पुनर्विकासाचे प्रकल्प केले पाहिजेत, ही माझी इच्छा आहे. नगरसेवकांनी खूप मोठं काम करावं ही माझी इच्छा आहे. स्थानिक प्रश्नासाठी तुम्ही डिजिटलाइज करा नगरपालिका. आणि साडेतीन कोटी रुपयाचा निधी आमच्या विचाराचे नगरसेवक निवडून जायच्या आधी आम्ही साडेतीन कोटी रुपये नगर विकास खात्याच्या माध्यमातून विजूभाऊ तुमच्या नगरपालिकेच्या कामासाठी दिलेले आहेत. ओपन स्पेसेसची रिडेव्हलपमेंट, माता भगिनींना संध्याकाळी फिरायला जायचं असेल, आहे का ओपन स्पेस चांगली, आहे का सुंदर चांगली जागा, आहे का फिरायला जागा, आहे का बसायला जागा? कुठं जाऊन बसणार आहे तुम्ही? वाकान परिसरामध्ये एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी आत्ता आपण उपलब्ध करून दिला.
मंगळवार पेठेत देखील मी निधी उपलब्ध करून दिला सव्वा कोटी रुपयाचा. आत्ता आत्ताचा जी आर आहे तो. अनेक ठिकाणी असे आपण पैसे उपलब्ध करून दिले आणि हे एवढ्यासाठी दिले की माझ्या कराडकरांना कराडमध्ये राहत असताना नागरी सुविधेचा अभाव कुठं जाणवू नये. आज काय प्रश्न आपण मांडत बसलोय की ह्या तारा गेल्या पाहिजेत, अहो कधीच जायला पाहिजे होत्या. किती मोठा आपल्या शहराला इतिहास आहे. आपल्या शहराला सतराव्या शतकापासून सोळाव्या शतकापासूनचा इतिहास आहे आणि शहरामध्ये जर का आपल्याला तारा अंडरग्राऊंड करा ही मागणी करायला लागत असेल तर खऱ्या अर्थानं आपल्या लोकशाहीमध्ये ज्या लोकांना आपण निवडून दिलं त्या लोकांनी काय केलं हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो. हे सगळं अंडरग्राऊंड व्हायलाच हवं, हे हजार्डच आहे, हे असं होता कामा नाही. आणि त्यामुळं विजूभाऊ या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या नेतृत्वाखाली आपल्याला भविष्य काळामध्ये करायच्या. ज्या वेळेला कराड नगरपालिकेमध्ये मी विनंती करत होतो की मला बोलवा लोकप्रतिनिधी म्हणून, जीवावर धोंडा ठेवून लोकांनी मला बोलवलं शेवटी. आणि त्यातल्या त्यात तिथं प्रशासक आहे, तिथं आता नगरसेवक नाही, आणि त्यामुळं प्रशासक असल्यामुळं मी त्याच्यावर दबाव टाकून म्हटलं मला तिथं बोलव, माझं ऐकून घे. आणि त्या सभागृहामध्ये मला मनापासून एका गोष्टीचा समाधान वाटतो की हा आपला जो नेता आहे विजय भैया, यांनी इतकं उत्कृष्ट भाषण कराडच्या स्वच्छतेच्या विषयी केलं. मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो विजू भाऊ की खऱ्या अर्थानं अत्यंत चांगला कर्तृत्ववान हा नेता आहे. विजू भाऊंच्या अनेक दिवसापासून मी पाठीशी होतो की विजू भाऊ सगळं तुमचं चांगलं आहे, फक्त चुकीच्या ठिकाणी या, तुम्ही आमच्याकडे या, एवढं मी मागं लागलो होतो. विजू भाऊ म्हटले काय करायचं बाबा, आम्ही तुम्हाला मदत करतोय, आम्ही विधानसभेला सहकार्य केलं. जरूर विजू भाऊ तुम्ही विधानसभेला सहकार्य केलं, पण तुमच्या हातातून तुमच्या कर्तृत्वाने ज्या गोष्टी व्हायच्यात ना त्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये निमंत्रित केलं. तुम्हाला आम्ही फ्री हँड देणार आहे इथं काम करताना. तुम्ही कागद आणायचा आणि तो मंजूर होणार, कोणाला विचारायचं नाही. तुम्ही सांगाल ते सहकार्य, सांगाल ती मदत, सांगाल तेवढा निधी तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही तो उपलब्ध करून देणार आहे. हे आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. स्वच्छ आणि सुंदर आपलं शहर असावं असं आपण सातत्यानं म्हणतो. काय केलं पाहिजे त्यासाठी? हे आता हे ओपन गटर आहे, असलं पाहिजे का असं ओपन गटर? सुशिक्षित, उच्च विद्याविभूषित चांगली लोक इथं राहतात, हे अशा पद्धतीने ओपन गटर गावामध्ये असले पाहिजेत का? सगळे अंडरग्राऊंड तुमचे गटर्स पाहिजेत. रोगराई याच्यामधनं पसरते, याला कोण जबाबदार आहे? इथं मच्छर होतात त्याच्यामुळे जी मलेरियाची साथ होते त्याला कोण जबाबदार आहे? वॉटर बोर्न डिसीज याच्यामधनं पसरतात त्याला कोण जबाबदार आहे? याचा विचार कधी आपण करणार आहे? मोठे पैसे या गावासाठी उपलब्ध करायचा आराखडा तरी आपल्याकडे तयार आहे का? हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो. लोक म्हणतात की वय वाढेल तशी लोकसंख्या वाढत असते, साहजिक आहे. आपली लोकसंख्या वीस हजारहून चाळीस हजार झाली, चाळीस हजारहून सत्तर हजार झाली, पण आता लोकसंख्या वाढायची असेल तर कराडच्या रेड लाईन ब्लू लाईनचा नदीचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत कराडची लोकसंख्या, कराडची लोकवसाहत वाटू शकत नाही. कराडच्या उपनगरांची लोकसंख्या वाढत चालली आहे, पण कराडची लोकसंख्या वाढायला तुम्हाला अडचण आहे. रेड लाईन ब्लू लाईनची क्रायटेरिया बदलण्यासाठी समिती आहे. त्या समितीमध्ये आमच्यासारखे कार्यकर्ते निकष ठरवत असताना आमच्यासारखे कार्यकर्ते जे हुशार लोक आहेत आपल्या शहरामध्ये, विनायकरावजी विभुते साहेबांसारखे, अशा लोकांचं आम्ही मार्गदर्शन घेऊ आणि त्या मार्गदर्शनानुसार आम्ही त्याच्यामध्ये क्रायटेरिया बदलण्यासाठी नवीन नवीन सुझाव देऊ, मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊ आणि या शहराला ही क्रायटेरिया बदलल्याशिवाय या वसाहतीची, या लोकवस्तीची रिडेव्हलपमेंट होऊ शकत. ज्या दिवशी आपल्या शहराची रिडेव्हलपमेंट होईल त्यावेळेलाच आपलं शहर अजून वाढेल, कारण हाय राईज अपार्टमेंट्स होतील, कमी क्षेत्रामध्ये जास्त अपार्टमेंट्स होतील आणि जास्त सोयी सुविधा असणारं शहर हे आपल्याला भविष्य काळामध्ये निर्माण करता येईल. कराडच्या भविष्याचा विचार करायचा असेल तर डेव्हलपमेंटल प्लॅन तर पाहिजे. कुठला अर्बन प्लॅनर बोलवलाय का तुम्ही गावात आजपर्यंत? बोलवलंय का तुम्ही नगरपालिकेच्या सभागृहामध्ये अर्बन प्लॅनर? विचारलंय का अर्बन प्लॅनरला आफ्टर ट्वेंटी फाय इयर्स काय असणार आहे शहराची अवस्था? आपण त्याचा विषयच घेतलेला नाही. कराडच्या कृष्णामाईच्या घाटाचं रिडेव्हलपमेंट करणं हे माझ्या मनातलं स्वप्न आहे. माझ्या कारकिर्दीमध्ये ते सगळ्यात महत्वाचं काम आहे जे मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या समोर मांडणार आहे. कराडपासून आपल्याला जी वाहतूक हेवी व्हेकल ट्रॅफिक आहे, हे हेवी व्हेकल ट्रॅफिक हे एन एच फोर पासून विट्याला जाणाऱ्या रस्त्यापर्यंत बाहेरून जोडायचं आणि बाहेरून जोडण्यासाठी एलिव्हेटेड नेकलेस रोड नदीकाठी करायचा, रिक्लेमेशन ऑफ लँड करायचं आणि एक फ्लड पासून वाचवण्यासाठी पूर संरक्षण भिंत ही कराडसाठी करायची. कधीही माझ्या कराडकरांना पुराचा धोका बसला नाही पाहिजे, इतकी चांगली आणि व्यवस्थितरित्या हायड्रोलॉजिकल सर्वे करून भिंत उभी करायची, हे माझं स्वप्न आहे. माझं स्वप्न आहे की कराडला प्रीती संगम बागेचं रिडेव्हलपमेंट करायचं. इतकी मोठी आपल्या जवळ जागा आहे, तिथं एक सायन्स सेंटर करायचं, तिथं एक लायब्ररी करायची, तिथं एक लेझर लाईट शो करायचा. जशा पद्धतीनं साबरमती रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट झालंय तशी रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट मला माझ्या गावामध्ये करायची, हे माझं स्वप्न आहे. माझं स्वप्न आहे की ज्या पद्धतीनं गंगा आरती होते त्या पद्धतीनं माझ्या कृष्णामाईची आरती झाली पाहिजे, माझ्या माता भगिनी तिथं जाऊन आरती करू शकल्या पाहिजे. माझं स्वप्न आहे की पुण्या मुंबईचा माणूस माझं गाव बघायला आला पाहिजे, आध्यात्मिक पर्यटनासाठी माझ्या कराडमध्ये आला पाहिजे. याच्यासाठी मला नव्या दमाची टीम पाहिजे, याच्यासाठी मला चांगली लोक पाहिजेत, याच्यासाठी ताई आपल्यासारखं नेतृत्व पाहिजे जे महिलांमध्ये जाईल, महिलांमध्ये काम करेल, महिलांना सक्षम करेल, महिलांना स्वतःच्या पायावर उभं करेल, अशा पद्धतीचं नेतृत्व मला इथं पाहिजे. दोनशे सेहेचाळीस नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि माझ्या समोर सुद्धा निवडणूक लढण्याच्या आधी असा एक पर्याय होता की जास्त संघर्ष न करता सोप्यामध्ये निवडणूक लढण्याचा देखील माझ्याजवळ पर्याय होता की सगळ्यांशी जुळवून घ्यायचं आणि जुळवून घेऊन नगरपालिकेची निवडणूक लढायची. आपला फोटो पोस्टरवर राहील, पण निवडणूक झाल्यानंतर आपण तिकडे बघायचं. पण मग मी विचार केला की आपल्याला आमदार कशाला केलंय लोकांनी, काय कारणासाठी मला आमदार केलंय लोकांनी? मला लोकांनी काम करण्यासाठी आमदार केले. मला लोकांनी स्वतःच्या खांद्यावर एवढ्यासाठी घेतलंय की मी लोकांची काळजी घ्यावी, लोकांचे अश्रू पुसावे, लोकांच्या हाल उपेष्टा समजून घ्याव्या आणि जनतेप्रती प्रामाणिक राहावं. मला कुठल्या पुढाऱ्याला दुखवलं तर बिलकुल चिंता नाही, मला कुठल्या पुढाऱ्याला तोडावं लागलं तरी मला चिंता नाही, पण माझ्या सामान्य माणसाला मी तोडू शकत नाही, माझ्या सामान्य माणसाचा विश्वास मी गमवू शकत नाही. अनेक लोकांनी मला सांगितलं की करू नका, पहिली टर्म आहे, कशाला करताय. म्हटलं खुर्ची ज्या माणसाने दिली त्या माणसाप्रती मी प्रामाणिक राहणार आहे, ज्या लोकांनी मला आजपर्यंत उचलून धरला त्याप्रती मी प्रामाणिक राहणार आहे. नवीन टीम जोपर्यंत नगरपालिकेमध्ये मी बसवत नाही तोपर्यंत या गावाचं चांगलं होऊ शकत नाही. नवीन लोक जोपर्यंत मी देत नाही, नव्या दमाची लोक मी जोपर्यंत देत नाही, ज्या लोकांना नगरपालिकेतून काही मिळवायचं नाही अशी लोक मी देत नाही तोपर्यंत या गावाचं चांगलं होऊ शकत नाही. आणि त्यासाठी नव्या दमाची टीम केली, नवीन लोक, काही अनुभवी लोक, अशा पद्धतीची आपण सगळा संच केला, सगळी टीम केली आणि टीमचे कॅप्टन एकदम अनुभवी केले आणि टीम मध्ये नवीन तरुण रक्ताची लोक दिली. आणि मला खात्री वाटते की हे लोक ज्या वेळेला सत्तेत जातील त्यावेळेला आपल्या प्रती अत्यंत चांगल्या प्रकारचा सद्भाव ठेवून त्या सभागृहामध्ये काम करतील आणि आपल्याला न्याय देण्याच्या बाबतीमधली भूमिका हे सगळे लोक घेतील याची खात्री निश्चित स्वरूपी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आपल्याला सांगावं असं वाटतंय. मला एक गोष्ट सांगताना आनंद होतो की ह्या निवडणुकीच्या आधी आपण प्रभाग क्रमांक आठ मध्ये तवर गल्ली महादेव मंदिर येथील संरक्षण भिंतीवरील बाजूचा सिमेंट रस्ता कॉन्क्रीट करणे, सिमेंट कॉन्क्रीट करणे, रेलिंग बसवणे अशासाठी आपण सत्तावीस लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. डुबल गल्ली विठ्ठल चौक डांबरीकरण करण्यासाठी तीस लाख रुपयाचा निधी आपण दिलेला आहे. आता त्याचं काम चालू होईल. निकम पार्किंग पासून खाली नदीकडे जाणाऱ्या छोट्या घाटासाठी व पायऱ्यांसाठी एकोणीस लाख एकोणसत्तर हजाराचा निधी दिलेला आहे. असा शहात्तर लाख पंच्याण्णव हजार रुपयाचा निधी हा तुमच्या सांगण्यावरनं भाऊ तुम्ही मागणी केल्याप्रमाणे, ताई आपण मागणी केल्याप्रमाणे आपण दिलेला आहे. आणि याच्या पुढे सुद्धा जी मागणी आपण कराल तेवढे पैसे आम्ही उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध आहोत, जबाबदार आहोत. एवढं वचन तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी निश्चित देऊ इच्छितो.
उद्याचा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे. दोनशे सेहेचाळीस नगरपालिकांपैकी बहुतांश नगरपालिका मुख्यमंत्र्यांची वेळ मागत होत्या सांगत्या सभेसाठी. पूर्वी आयोगाने एक दिवस वाढवून एक तारखेपर्यंत कालावधी वाढवला, पण तीस तारखेला मुख्यमंत्री साहेबांना किमान शंभर सभांची मागणी होती. पण आपल्या कराडवर त्यांचं एवढं प्रेम आहे, आपल्या मलकापूर शहरावर त्यांचं एवढं प्रेम आहे की त्यांनी सांगितले की नाही, मी कराडला जाणार, आणि त्यांनी आपल्याला सभा दिलेली आहे. माझी आपल्याला विनंती आहे की मला देखील माहित आहे की आपल्यामध्ये सगळे उद्योगी लोक आहेत, उद्योग व्यवसायामध्ये असतात, स्वतःचा व्यवसाय आहे, काही ठिकाणी आपण नोकरीमध्ये देखील रुजू आहे. पण माझी हात जोडून आपल्याला विनंती आहे की उद्या रविवार आहे आणि उद्या तुमच्या सुट्टीचा दिवस जरी असला तर मुख्यमंत्र्यांच्या सभेला तुम्ही या. माता भगिनींना विनंती आहे तुम्ही या. तो ऐतिहासिक क्षण तुम्ही खऱ्या अर्थाने अनुभवा की ज्या ऐतिहासिक क्षणाच्या निमित्तानं राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीस साहेब कराडच्या पुनर्विकासाचा शब्द हा देणार आहेत आणि तो शब्द ऐकण्यासाठी तुम्ही उपस्थित राहावं ही विनंती तुम्हाला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करतो. आपले दोन्हीही उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मोठ्या मताधिक्यानं आपल्याला निवडून द्यायचे. कुठल्याही पद्धतीचा हलगर्जीपणा, कुठल्याही पद्धतीचा लक्ष न देता किंवा कुठल्याही पद्धतीने आपण गाफील न राहता हे काम करायचंय. बरेच वेळेला परिस्थिती आपली खूप चांगली आहे, भक्कम आहे, म्हणून आपण निवडणुकीमध्ये कधी कधी शेवटच्या टप्प्यामध्ये शिथिल होण्याच्या बाबतीमधली गोष्ट असते. तसं न होऊ देता शेवटच्या मतापर्यंत आणि शेवटच्या मिनिटापर्यंत मतदानाच्या आपण जागृत राहून मतदान करावं एवढीच विनंती सगळ्या माझ्या नागरिकांना करतो. आपण आजपर्यंत जे प्रेम आणि कृपा आशीर्वाद माझ्यावर ठेवलाय अशाच पद्धतीचं प्रेम आपण माझ्यावर ठेवा, आशीर्वाद माझ्यावर ठेवा एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.